मित्रांनो, आपण जन्मताच दुःख संकटांना सोबत घेऊन आलेलो असतो आणि प्रत्येकाला ते दुःख संकट आपल्या कर्मानुसार कमी अधिक प्रमाणात भोगावेच लागतात. ते कुणालाच चुकत नाही. सुखदुःख ही ऊन सावलीसारखी असतात. म्हणून कितीही मोठं दुःख संकट आलं तरी त्याचा धीराने सामना करायचा असतो. पण आपण तसं करत नाही. थोडं जरी दुःख संकट आलं की आपण घाबरून जातो. आता मी या संकटातनं बाहेर पडेल की नाही याने आपण चिंताग्रस्त होतो. मग ती चिंता आपली चिता बनायला वेळ लागत नाही. मग आपण टोकाचं पाऊल उचलतो. आधी आपल्या मनाला मारतो, मग स्वतः आत्महत्या करून आपली जीवनयात्रा अर्धवट सोडून जातो. आपल्याला हा भ्रम असतो की आत्महत्या केल्याने संकटमुक्त होऊ, पण खरंच तसं होतं का? मुळात आपण भित्रे असतो. आपण संकटाशी संघर्ष करायला घाबरतो. आपण फक्त आपलाच विचार करतो. असं करताना घरच्यांचा एकदा तरी विचार करायला हवा. आपल्या मागे आई वडील, पत्नी, मुलं यांचं काय होईल? ते तर आपल्याशिवाय जगूनच घेतील, पण आपलं काय? आपण या शरीरातून, या छोट्याशा संकटातून मुक्त होऊही, पण आपली आत्मा कित्येक वर्ष या ब्रह्मांडात दुःख भोगत फिरेल याचा तरी विचार करायला हवा. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितले आहे, जे आज आहे ते उद्या नसणार आणि जे उद्या आहे ते परवा नसणार. त्यामुळे चिंता नाही, भगवंताचे चिंतन करायला हवे. संकटाशी संघर्ष करायला हवा, त्यातून मार्ग नक्कीच निघतो. चला ऐकूया आजची सुंदर कथा. मी उत्तम वाघ स्वागत करतो आपले माझ्या मनाचे हित या चॅनलवर. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथेला लाईक करा. एक तीस वर्षीय महिला तिच्या स्कूटीने शहराकडे येत होती. शहर चार किलोमीटर पुढे होतं आणि त्या महिलेच्या स्कूटीचं पेट्रोल संपते. ती खूप टेन्शनमध्ये येते. आता कसं जायचं? दुपारचे तीन वाजले होते. दिवसही उन्हाळ्याचे होते. सूर्यदादाही खूपच तापत होते. त्या महिलेच्या अंगावरून घामाच्या धारा निघत होत्या. अंगावर पांढरा शर्ट, चेहऱ्यावर पांढरा स्कार्फ गुंडाळलेला आणि तशीच घामाने भिजत ती स्कूटीला ढकलत चालत होती. चालता चालता मागे वळून पाहत होती, पण रोडावर फक्त मोठाली वाहन वापरत होती. आता त्या महिलेने अर्धा किलोमीटरचं अंतर पार केलं होतं. अजून पेट्रोल पंप तीन किलोमीटर अंतरावर होता. तिला पाण्याची तीव्र तहान लागली होती. आता तिच्याकडून स्कूटीही ढकलली जात नव्हती. ती एका बाबळाच्या झाडाखाली थांबते. सावली तर दाट नव्हती, पण तिला थोडं बरं वाटतं. ती थोडा वेळ थांबून निघते. एक आठ दहा मिनिटं चालल्यानंतर तिला शहराबाहेरचा प्लॉटिंग एरिया दिसतो आणि तिथं एक घर दिसतं. काही थोड्या अंतरावर दोन नवीन बांधकामही चालू होती. ती महिला त्या घराला पाहून आनंदित होते आणि पाय उचलत ती घराजवळ येते. तिची पाण्याची तहान आता मिटणार होती.
तिने दोन तीन वेळा दाराची कडी वाजवली, पण कुणी दार उघडलं नाही. ती मोठ्याने दार ठोकत हाका मारत होती, काका, मावशी, कुणी आहे का घरात? मला पाणी द्या हो तांब्याभर, तहानेने गळा कोरडा पडला आहे. ताई, दादा, कुणीतरी तहान भागवा हो, असं म्हणत ती दाराजवळ बसते. उघडलं नाही. तिला खूप वाईट वाटते. ती स्वतःशी बडबडत म्हणते, काय लोक आहेत देवा, तहानलेल्याची तहानसुद्धा मिटवू शकत नाही. ती घराच्या बाजूला माठ शोधते, पण बाजूलाही काहीच नव्हते. कमाल आहे या लोकांची. शहरात पाण्याची तहान मिटावी म्हणून लोक पाणपोई लावतात, असं ती बोलत होती. तेवढ्यात तिला मागच्या खोलीत काहीतरी पडण्याचा आवाज येतो आणि ती महिला पळतच त्या खोलीकडे जाते. खिडकी उघडून बघते आणि जोराने ओरडते. ती खूप घाबरलेली होती. घरात एक बावीस तेवीस वर्षाचा तरुण गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करीत होता. ती त्याला ओरडून सांगत होती, नको असं करूस, पण तो ऐकत नव्हता. त्याने पायाखालचा स्टूल बाजूला केला आणि हातपाय झटकायला लागला. त्याच्या गळ्याला फास आवळत होता. ती महिला तशीच पळत दाराशी आली आणि जोरजोराने त्या डबल फळीच्या दाराला धडक देत उघडत होती. तिने दहा बारा धडक दिल्याने दार खडकन उघडले. ती त्याच्या खोलीत पळतच आली आणि त्याच्या पायांना घट्ट वर उचलून धरून ठेवले. त्याचा श्वास गुदमरत होता. ती त्याला रडत विनवण्या करून सांगत होती, दादा तो फास काढ आणि खाली उतर. पण तो तिचं काहीच ऐकत नाही. शेवटी ती स्टूलवर उभी राहून त्याचा गळफास काढते आणि त्याला खाली उतरवते आणि रागवत म्हणते, लाज नाही का रे वाटत तुम्हा तरुणांना असं आत्महत्या करताना? असं काय टेन्शन येतं रे तुम्हाला? अरे स्वतःचा नाही तर आपल्या जन्मदात्या आई वडिलांचा तरी विचार करायचा. त्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं करायचं, तुमचं शिक्षण, तुमच्या आवडीनिवडी सर्व तुमच्या मनासारखं त्यांनी करायचं आणि तुम्ही त्यांच्याशी असा विश्वासघात करायचा. काय कमी असते त्यांच्या प्रेमात जे तुम्ही असं करता? अरे तरुणांनो, तुमच्या सुखासाठी, तुमच्या मनासारखं होण्यासाठी त्यांच्या मनातल्या कितीतरी इच्छांना त्यांनी मारलेलं असतं. हे तुम्हाला आता नाही कळणार. जेव्हा तुम्ही बाप बनता ना तेव्हा तुम्हाला कळेल आई बाप म्हणजे काय आणि तुझ्यावर असं कोणतं दुःख आलं ज्यातून तू मुक्त व्हायला निघाला आहेस आणि तुला खरंच असं वाटतं का तू मेल्याने ते दुःख कमी होईल? ती महिला रडत त्याला समजावत होती. तोही रडतच तिच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणतो, सॉरी ताई, पण मी काय करू, माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नव्हता म्हणून मला हे करावं लागलं. ती त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणते, मी पाणी पिऊन येते.
ती दोन गार बॉटल पाणी घेऊन येते. एक त्या तरुणाला देते आणि तीही तोंडाला लावून घटाघटा पिते. आता ती तृप्त झाली होती आणि त्याला विचारते, बोल आता, का तू आत्महत्या करायला निघाला आहेस? तो खाली मान करून गप्प बसला होता. तिने पुन्हा त्याच्या पाठीवरून हात फिरवत खूप प्रेमाने विचारलं, सांग ना, मला तुझी मोठी बहीण सांग. तो आता बोलायला लागला, ताई, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी माझ्या बाबांचे शेत विकून गडप केले. काय बोलतोय तू? हो ताई, हे खरं आहे. म्हणून तू गळफास लावत होतास का? अरे पण असं काय केलं तू? तो म्हणतो, ताई, माझे बाबा शेतकरी आहेत. त्यांच्या नावे दोन एकर शेत जमीन होती. ते आमचे शेत आणि दुसऱ्यांचे शेतात मजुरी करून माझे व बहिणीचे शिक्षण केले. त्यांचे स्वप्न होते मला सरकारी नोकरी मिळावी. माझे शिक्षण दोन वर्षापूर्वी कंप्लीट झाले. मी एका कंपनीत नोकरीला लागलो. पण पगार खूपच कमी होता. तरी मी त्या कंपनीत एक वर्ष काढले. तिथे मला दोन मित्र भेटले. आमच्यात खूप चांगली मैत्री झाली. ते दोघेही चांगल्या घरातले होते. नऊ महिन्यांपूर्वी त्यातला एक मित्र एका व्यक्तीला घेऊन आला. तो एजंट होता. त्याने आम्हाला सांगितले, दिल्लीला एका सरकारी विभागात चार जागा रिक्त झाल्या आहेत. तुम्हाला जर भरती व्हायचं असेल तर मी ते करू शकतो. माझ्या दोघी मित्रांनी होकार दिलेला होता आणि ते माझ्या मागे लागले. इच्छा तर माझीही होती, पण मनात शंका येत होती. मग तो एजंट आम्हाला त्याच्या खर्चाने दिल्लीला घेऊन गेला. आम्ही तिघांनी पूर्ण खात्री केली. खरंच त्या विभागात चार जागा रिक्त झाल्या होत्या. त्यासाठी हजारो फॉर्म आलेले होते. पण जो जास्त पैसे देईल त्याला ती नोकरी मिळणार होती. त्या एजंटने एका जागेसाठी चौदा लाख रुपये मागितले. मी तर ऐकूनच थक्क झालो. त्या एजंटनं सांगितलं, एवढे पैसे कुठून आणायचे? तो म्हणाला, स्टार्टिंगला साठ हजार पगार असेल. दोन वर्षातच सर्व पैसे मिळून जातील. बघा, विचार करा. त्या माझ्या मित्रांनी लगेच होकार दिला. मी माझ्या घरी आलो. आई बाबांना सर्व समजावून सांगितलं. पण प्रश्न तिथेच होता, एवढी रक्कम आणायची कुठून? दोन वर्षांनी बहीणही लग्नाची होती. घरात आईचे दागिने मोडून फक्त सत्तर ऐंशी हजारच येणार होते. गावात प्लॉट होता, पण त्याचेही तीन साडेतीन लाखच येणार होते. दोन दिवस आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो आणि शेवटी बाबांनी शेत गहाण ठेवायचे ठरवले. दोन एकरचं शेत दहा लाखात ठेवले. अकरा महिन्यांचा करार होता. सोबत प्लॉटही विकला आणि तेरा लाख रुपये आम्ही त्या एजंटला दिले. सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर झाले होते.
पुढच्या आठवड्यात आम्हाला जॉईनिंग लेटर मिळणार होतं. आम्ही तिघीजण सरकारी नोकरीचं सेलिब्रेशन करत जॉईनिंग लेटरची वाट पाहत होतो आणि आम्हाला लेटर मिळालं. पण आम्हाला अजून दोन आठवड्याचा टाईम देण्यात आला. मी खूप टेन्शनमध्ये आलो, पण माझे मित्र मला समजवायचे. एजंटही धीर देत होता. मी कंपनीची नोकरीही सोडली होती. खाण्यापिण्याचे प्रॉब्लेम्स यायला लागले. माझे मित्रही कितीक देणार होते. आता आम्हाला तारीखवर तारीख मिळत होती. आता एक महिना झाला होता पैसे भरून. आईबाबांचे फोन यायचे. त्यांना रोज खोटं बोलायचो. त्या दहा लाखांना व्याजही चालू होतं. मला रात्र रात्र झोप यायची नाही. शेवटी चार महिने झाले तरी आम्ही जॉईन झालो नाही. मी एक एक दिवस मोजून काढत होतो आणि आईबाबांना सांगितलं होतं की मी नोकरीला लागलो. माझ्या खर्चासाठी दोन तीन जणांकडून व्याजाचे पैसे घेतले होते. आज बरोबर नऊ महिने झाले तरी मला नोकरी मिळाली नाही आणि वरून ते व्याजवाले धमक्या देत आहेत. आता तूच सांग ताई, मी मरू नाही तर काय करू? त्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. आणि तो रडायला लागला. त्या महिलेने त्याचे अश्रू पुसत त्याला शांत केलं आणि म्हणाली, अरे वेड्या, तू मरण्यापेक्षा तुझ्या बाबांशी बोलायला हवं होतं. तो म्हणतो, कोणत्या तोंडाने बोलू आणि काय सांगू? हेच सांग जे खरं आहे. तुझ्यासोबत फ्रॉड झाला, यात तुझी काय चूक आहे? ते तुझे बाबा आहेत. हो, एक गोष्ट खरी आहे, ते तुला लवकर माफ करणार नाहीत. तुझ्याशी दोन तीन महिने बोलणार नाहीत. तुझ्यावर रागवतील, चिडतील, पण मारून तर नाही ना टाकणार. त्यांचे पाया पड, माफी माग, ते तुला नक्कीच माफ करतील. ती महिला म्हणाली, ताई, तू एवढं विश्वासाने कसं काय सांगू शकते? असं वाटते तुला या गोष्टींचा अनुभव आलेला आहे. तिने त्याच्याकडे पाहिलं. तिचे डोळे पाणावले होते. ती दीर्घ श्वास घेत हो म्हणाली. त्याने विचारलं, ताई, काय केलं होतं तू? ती म्हणाली, माझा गुन्हा तुझ्यापेक्षाही कितीतरी पटीने मोठा होता. मी पुण्याला मेडिकलचं शिक्षण घेत होती. शेवटचं वर्ष होतं. माझ्या मागे एक सुंदर देखणा तरुण लागला, पण मी त्याला भाव द्यायचे नाही. दोन तीन महिने तो माझ्या मागे लागला आणि एक दिवशी मी त्याच्याशी मैत्री केली. आम्ही चांगले मित्र झालो. आमची मैत्री तीन महिने चालली आणि माझ्या वाढदिवशी त्याने मला प्रपोज केला. मी त्याच्या प्रपोजला नकार नाही देऊ शकले, कारण मलाही तो आवडत होता. आता आमची मैत्री प्रेमात बदलली होती. त्याच्यात आणि माझ्यात काहीच लपवलेलं नव्हतं. तो श्रीमंत घराण्यातला होता, मी मध्यमवर्गीय होती. आम्ही दोघेही एकमेकांच्या इतक्या जवळ आलो आम्हालाही समजले नाही. ज्या गोष्टी व्हायला नको होत्या त्या सर्व आम्ही करत होतो. त्याच्यावर एवढं प्रेम होतं, मी त्याला नकारच देऊ शकत नव्हते. आम्हाला कायम सोबत राहायचं होतं. आणि दोन महिन्यानंतर मला कळाले की मी प्रेग्नेंट आहे. मी काय करू काहीच कळत नव्हते. संध्याकाळी तो मला भेटायला आला आणि म्हणाला, आज एवढी निराश का आहेस? मी त्याला म्हटलं की मी तुझ्या मुलाची आई होणार आहे, आपण लवकर लग्न करून घेऊ. तो मोठ्याने हसत म्हणाला, छान मस्करी करतेस. मी म्हटलं, हे खरं आहे.
तोही सिरियस होऊन म्हणाला, पाडून टाक त्याला. ते ऐकताच मी त्याच्या कानाखाली वाजवली आणि त्याला खूप काही सुनावलं. त्यानेही माझ्या गालावर चापट मारली आणि म्हणाला, तुझ्यासारख्या छप्पन पोरी माझ्या मागे फिरतात, मग काय सगळ्यांशी लग्न करू का? त्याने दहा हजार रुपये माझ्या तोंडावर मारले आणि तिथनं निघून गेला. मी त्याला रोखण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. आता मी काय करू? आईबाबांना कसं समजवू आणि ते मला समजून घेतील का? समाज काय म्हणेल? माझ्या आईबाबांना समाजात वर मान करून चालता येईल का? असे एक ना अनेक प्रश्न मला सतावत होते. मी त्या रात्री झोपली नाही. डोक्यात एकच विचार येत होता, माझ्या चुकीची शिक्षा माझ्या आईबाबांना का? आणि मी निश्चय केला आत्महत्येचा. मी पहाटे एक लेटर लिहिलं आणि शहराबाहेरच्या एका धरणात जीव देण्यासाठी आले. सकाळचे सात वाजले होते. धरणात अथांग पाणी होते. मी धरणाच्या भिंतीवर उभी राहून पाण्याला एकटक पाहत उभी होती. पाण्यावर हवेने तरंग येत होती. मी आजूबाजूला पाहिले, दूरपर्यंत कुणीच दिसत नव्हते आणि मी डोळे घट्ट मिटवले. आई बाबांचा चेहरा समोर दिसत होता. नमस्कार केला, माफी मागितली आणि धरणात पडणार तेवढ्यात माझा हात कोणीतरी धरला. मी घाबरले आणि मागे वळून पाहिले. तो दहा अकरा वर्षांचा मुलगा होता. मी त्याला रागवत म्हणाली, माझा हात सोड, मला मरायचं आहे. तो म्हणाला, ताई, त्या डोंगरावरून किती जोराने पळत आलो मी, मला दम लागला पडून पडून, आणि तुला बरं मरू देईन मी. मीही त्याला म्हटलं, माझी मर्जी, मी मरू नाहीतरी जगू, तुला त्याचं काय? तो हसत म्हणाला, ताई, मला एका प्रश्नाचं उत्तर दे, मग मर वाटल्यास. मी म्हटलं, विचार पटकन. ताई, तू जन्माला स्वतःहून आलीस की? मी नाही. मग कोणी तुला जन्माला घातली? मी आई बाबांनी. मग या शरीरावर कुणाचा अधिकार आहे? तुझ्या आईबाबांचा, देवाचा की तुझा? माझ्याकडे त्याच्या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. मी खाली गुडघ्यावर बसून खूप रडली. त्या छोट्याशा मुलाने माझे अश्रू पुसले आणि म्हणाला, ताई, जे आपलं नाही त्याला आपण कसं संपवू शकतो? शरीराला जन्म देणं जरी ते त्याने आपल्या हातात दिलं आहे ना, तरी या शरीराला कधी त्याच्याकडे घेऊन जायचं हे फक्त त्याच्याच हाती आहे. पण आजकालची मुले हे समजून घेत नाही. अगदी छोट्या छोट्या कारणावरून आत्महत्या करतात. त्यांना असं वाटतं की मेल्याने माणूस या सर्व दुःख संकटातून मुक्त होतो, पण हे पूर्ण सत्य नाही आहे. असं केल्याने आपलं शरीर तर मुक्त होतं, पण आपली आत्मा हजारो वर्ष नरक यातना भोगते. त्याचा विचार कोणीच करत नाही. ताई, माणसाचे दिवस कधीच एकसारखे नसतात.
आज दुःख तर उद्या सुख नक्कीच येईल. भगवान श्रीकृष्णांनी पाच हजार वर्षापूर्वी हे भगवद्गीतेत लिहून ठेवलं आहे. जे काल होतं ते आज नसणार आणि जे आज आहे ते उद्या नसणार. मग कशाला चिंता करायची, त्याचं चिंतन करायचं, कारण मार्ग दाखवणारा तोच असतो. फक्त आपला विश्वास पक्का असायला हवा. ज्याने त्यावर पूर्ण विश्वास ठेवला तो कितीही मोठ्या संकटातून सहज मुक्त होतो. त्या चिमुकल्या मुलाचे प्रवचन ऐकून मी तर धन्यच झाले. असं वाटत होतं स्वतः बाळकृष्णच मला ज्ञान देत आहेत. तो म्हणाला, ताई, तुझं दुःख काय आहे मला माहीत नाही, पण तू जर तुझ्या आईबाबांची माफी मागशील तर या दुःख संकटातून नक्की बाहेर पडशील. जगात आई वडिलांशिवाय दयावान कुणीच नाही. आपल्या हजारो चुकांना ते माफ करू शकतात. मी त्या मुलाला वचन दिलं की मीही त्यांची माफी मागेल आणि ते जी शिक्षा देतील ती मी स्वीकारेल. त्याने मला भगवद्गीता दिली आणि म्हणाला, ताई, या गीतेचं पूर्ण मनाने वाचन कर. जगावं कसं आणि मरावं कसं याचा पूर्ण सार या गीतेमध्ये आहे. मी गीतेला डोक्याला लावलं. तेवढ्यात तो मुलगा एवढ्या मोठ्या भिंतीला पार करून गेला. मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिले आणि तो काही क्षणातच तो मुलगा डोंगराजवळून गायब झाला. मी समजली होती तो मुलगा साक्षात श्रीकृष्णाचं रूप होता. मी त्याला तेथूनच दंडवत प्रणाम केला आणि घरी आले. आई बाबांना सर्व सांगितलं, त्यांची माफीही मागितली. त्यांना या गोष्टीचं खूप दुःख झालं. ते दोन तीन दिवस माझ्याशी बोलले नाही, पण मीही हार मानली नाही आणि शेवटी त्यांनी मला माफ केलं. तो दिवस माझ्या आयुष्यातला सर्वात सुंदर आणि आनंदाचा होता. मी त्या आनंदाचं वर्णन शब्दात नाही करू शकत. पुढे एक वर्षानंतर माझा विवाह चांगल्या मुलाशी लावून दिला. मला दोन सुंदर मुलं आहेत. खूप सुखी परिवार आहे माझा. भगवद्गीतेमुळे मला नवीन जन्म मिळाला आणि आज मी तुला वाचवू शकले. आता बोल, माझ्या एवढ्या मोठ्या गुन्ह्याला माझ्या आईवडिलांनी माफ केलं ना, मग तुझेही आईवडील तुला माफ नक्कीच करतील. तो तरुण तिच्या पाया पडून माफी मागतो आणि त्या महिलेला वचन देतो, ताई, मीही आजपासून नित्य नियमित भगवद्गीतेचं वाचन करेल आणि तसंच वागण्याचा प्रयत्न करेल. आणि हो, या संकटातून मीही मोकळा होईल आणि पुन्हा स्वप्नातही आत्महत्येचा विचार करणार नाही. मी रात्रंदिवस शेतीत मेहनत करेन आणि माझ्या बाबांची शेती परत मिळवेन. ती महिला त्याला भगवद्गीता देऊन तिथून जाते. तर मित्रांनो, आत्महत्या शेवटचा पर्याय कधीच नसतो. आजच्या युगात संघर्ष हा प्रत्येकाला करावाच लागतो आणि त्यातूनच सुखाची प्राप्ती होते. निराश होऊ नका, खचून जाऊ नका, फक्त त्याच्यावर विश्वास ठेवून चालत राहा. दुःख आणि संकटातून मुक्त नक्कीच व्हाल. तर मित्रांनो, कशी वाटली ही सुंदर बोधकथा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुमच्यावरही अशी वेळ आली आहे का तेही कमेंटमध्ये कळवा. कथेला लाईक करूनच बाहेर पडा. नेहमी हसत राहा. नमस्कार.